पोलीसवाले लोक दोन पद्धतीच्या लोकांपासून दूर राहण्याचा खूप प्रयत्न करत असतात. त्यात म्हणजे एक सनकी प्रकारचे लोक असतात, ते सनकी वृत्तीचे, आणि जे नशा करणारे लोक असतात त्यांच्यापासून ते दूर राहण्याचा प्रयत्न करत असतात. कारण की जेलमध्ये जेव्हा ते असतात तेव्हा त्या लोकांच्या जवळ जर एखादा व्यक्ती असेल किंवा पोलीसवाला असेल तर ते खूप बडबड करू लागतात आणि खूप वेगवेगळ्या पद्धतीचे त्यांना प्रश्न विचारून ते हैराण करू लागतात आणि त्या पोलिसांचं मग त्यांच्या कामामध्ये लक्ष लागत नाही. आणि अशाचमुळे ते पोलीसवाले देखील अशा व्यक्तीपासून लांब राहण्यासाठी व्यक्तीपासून लांब राहण्यातच धन्यता मानतात. विदेशामध्ये स्पेअर पार्टचा बिझनेस करणारा एक व्यक्ती भारतामध्ये येतो आणि भारतामध्ये आल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलिसांना सांगतो की मी सहा खून केलेले आहेत आणि पहिला जेव्हा तुम्ही पहिल्या ठिकाणी पोचाल तर तेव्हा तुम्हाला माझी आजी सापडेल, दुसऱ्या ठिकाणी पोचाल तेव्हा चुलता आणि चुलती सापडतील आणि तिसऱ्या ठिकाणी जेव्हा पोचला तेव्हा आई, भाऊ आणि माझी 19 वर्षाची girlfriend अशी तुम्हाला मृतावस्थेत सापडते. ते सांगितल्यानंतर पोलिसांना असं वाटतं की हा कुठला तरी सनकी व्यक्ती आहे वाटतं आणि ह्या नशेच्या ह्याच्यातच असं काहीतरी बडबड करत आहे. पण पोलिसांनी जेव्हा त्याच्यावरती निरखून बघितलं, जेव्हा त्याच्या कपड्यावरती रक्ताचे डाग वगैरे त्यांना दिसले तर त्यांना काहीतरी गडबड आहे असं वाटलं आणि त्यानंतर त्यांनी लगेच वायरलेस करून त्यांनी ज्या ज्या ठिकाणाची नावं सांगितली होती तिथे पोलिसांना पाठवण्यात येतं आणि तिथे जाऊन बघतात तर खरंच त्यांना 6 मृतदेह सापडतात. त्यानंतर त्याला जेव्हा विचारण्यात येतं की तो काही सांगण्याच्या आधीच बेशुद्ध अवस्थेत तिथे पडतो, कारण त्यानं पोलीस स्टेशनमध्ये जाण्याआधीच उंदीर मारण्याचं औषध खाऊनच तो पोलीस स्टेशनमध्ये गेलेला असतो. नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. तर अमेरिकेमध्ये बिझनेस करणारा एक व्यक्ती भारतामध्ये आपल्या मायदेशी परत येतो आणि भारतामधील केरळ राज्यामध्ये तो राहत असतो. तिथे येतो आणि सर्वात आधी तो आपल्या आजीकडे जातो. आजीचं वय त्याच्या 88 वर्ष असतं आणि तिला काही समजायच्या आतच तो हातोड्याने तिच्या डोक्यावरती सपासप वार करतो आणि ती आजी विचार करत असते की अरे हा मला का मारताय. तो तिला काही विचारण्याचा एक मोकासुद्धा देत नाही आणि त्यानंतर तो जेवढी ताकद असेल तेवढ्या ताकदीने तो तिच्यावरती वार करतो आणि तिला संपवून टाकतो. आणि संपवल्यानंतर तो खात्री करून घेतो की आता आजी तर मेलेली आहे, आता ही काय प्रतिकार करू शकणार नाही. त्यानंतर तिच्या गळ्यामध्ये जी सोन्याची चेन असते तो तो घेऊन तिथून निघून जातो आणि तो चेन वाटेतच एखादा दुकानामध्ये जाऊन सोनाराच्या तो ती चेन मोडून त्याच्या बदल्यात पैसे वगैरे घेतो आणि पैसे घेऊन तो पुढच्या दिशेने जातो की पुढचा मर्डर करण्यासाठी तो दुसरीकडे जातो आणि तिथून 16 किलोमीटर त्या गावाचं अंतर असतं. तिथे जातो. तिथे त्याचे सख्खे चुलते आणि त्याची चुलती असते, त्या दोघांना देखील तो काही कळायच्या आतच त्यांना सपासप वार करून त्यांना देखील संपवून टाकतो. आणि त्यांना संपवल्यानंतर तो आता पुढचे मर्डर करण्यासाठी आपल्या स्वतःच्या घरी जातो. स्वतःच्या घरी गेल्यानंतर तिथे जी आई असते त्याचा 13 वर्षाचा एक भाऊ असतो आणि त्याची 19 वर्षाची girlfriend ती देखील तेव्हा त्या घरामध्येच असते आणि तो काही समजायच्या आत त्या सगळ्यांना देखील एक एक करून संपवून टाकतो.
आणि त्याचं तर त्याच्या 13 वर्षाच्या भावावरती खूप प्रेम होतं. त्याचं खूप मैत्रीसारखं त्यांचं नातं होतं आणि त्यांचं खूप पटायचं देखील. पण तरी देखील तो कसलाही विचार न करता, कसलेही नात्यांची किंमत न करता तो सपासप त्या प्रथम सगळ्यात आधी आईला मारतो. त्यानंतर त्याच्या girlfriend ला देखील तो मारून टाकतो. आणि 13 वर्षाचा भाऊ ज्याच्यावर त्याचा एवढा जीव होता, ज्याच्याशी त्याची एवढी घट्ट मैत्री होती, त्याला देखील तो मारून टाकतो. आणि मारून टाकल्यानंतर तो बाहेर पडत असतो तेव्हा त्याची नजर उंदीर मारणाऱ्या औषधावरती पडते आणि तो उंदीर मारणारा औषध तो स्वतः खातो. त्यानंतर तिथल्या जवळच्या एका पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सांगतो की मी अशा पद्धतीने 6 खून करून आलेलो आहे. तेव्हा पोलिसांना सगळ्यात आधी पहिला तर वाटतं की हा कोणतरी सनकी माणूस आहे आणि हे असंच काहीतरी नशेच्या ह्याच्यात बडबडत आहे. आणि मग जेव्हा पोलीसवाले निरखून त्याच्याकडे बघतात तेव्हा रक्ताचे डाग वगैरे त्याच्या अंगावरती पडलेले असतात. त्यामुळे त्यांना असं संशय येतो की खरंच काहीतरी घटना घडली आहे वाटतं. त्यानंतर मग जेव्हा तो ठिकाणांची नावं सांगतो की या या ठिकाणी ते मृतदेह आहेत, जेव्हा तो ठिकाणांची नाव सांगतो तेव्हा पोलीसवाले लगेच वायरलेस करून त्या ठिकाणावरती दुसरे पोलीस वगैरे पाठवतात आणि खात्री करून घेतात. तर त्याप्रमाणे त्याच्या आजीचा मृतदेह सापडतो, त्यानंतर त्याच्या चुलत्याचा आणि चुलतीचा देखील, आणि त्यानंतर आईचा, त्याच्या भावाचा आणि girlfriend चा देखील मृतदेह त्यांना सापडतो. आणि जेव्हा पोलीसवाले त्या आरोपीच्या घरी पोचतात तिथे त्याच्या आईचा आणि भावाचा आणि girlfriend चा मृतदेह असतो. तेव्हा ते त्यांची नाड्या वगैरे चेक करत असतात हाताचे. तेव्हा त्याची जी आई असते ती तिचे श्वास अजून चालू असतात, ती मेलेली नसते. तेव्हा पोलीसवाले लगेच ॲम्ब्युलन्स बोलवून तिला तातडीने केरळच्या एका मेडिकल कॉलेजमध्ये, कॉलेजचं जे मेडिकल कॉलेज असतं तिथे त्याला ॲडमिट करण्यात येतं आणि ICUमध्ये तिचा उपचार सुरू असतो. पण तिची अवस्था खूपच बिकट असते. ती एकमेव साक्षीदार असते ह्या सगळ्या घटनाक्रमची. आणि तिकडे त्या मुलाने देखील औषध खाल्ल्यामुळे त्याच्यावरती देखील हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असतात. उपचार सुरू असताना 24 तास उलटून गेल्यानंतर त्या महिलेने डोळे उघडलेले असतात, पण ती काही बोलण्याच्या मनस्थितीत नसते आणि त्यामुळे पोलीस ती कधी बोलते याची वाटच बघत असतात. आणि इकडे तो मुलगा देखील त्याच्यावरती देखील उपचार सुरू असतात. त्याची पण परिस्थिती खूप बिकट झालेली असते. आणि त्यानंतर एक मीडियावाला असतो, तिथेच एक चहा विकणारी महिला असते, तिच्या टपरीवरती जातात आणि तिला विचारतात की हा जो मुलगा आहे तो, त्याचं नाव सरफराज असतं, तो कशा म्हणजे मानसिकतेचा आहे किंवा त्याची वृत्ती कशी आहे. तेव्हा ती महिला देखील सांगते की हा तर खूप म्हणजे चांगल्या वृत्तीचा मुलगा आहे, सगळ्यांशी मिळून मिसळून वागणार आहे, सगळ्यांशी आदर करणार आहे, पण हा असा कसा वागू शकतो याची तर आम्ही कल्पना देखील करू शकत नाही. त्यामुळे एक असा देखील तर्क लावण्यात येतो की त्याच्या वडिलांवरती खूप कर्ज झालं होतं आणि त्यांच्या वडिलांवरती कर्ज झालं होतं आणि ते ते दोघंजण तो बिझनेस सांभाळत होते आणि ते घरच्यांकडे मदत मागत होते पैशांची, तरी पण ते घरचे कोण मदत करत नव्हते. त्यामुळे त्या रागातून त्याने त्या सगळ्या आपल्या कुटुंबियांचा आणि आपल्या girlfriendचा देखील खून केला असं ते सांगण्यात येतं. आणि त्यानंतर दुसरी बाजू म्हणून त्या असं पोलीस विचार करतात की की ह्या मुलीच्या आणि ह्याचं जे अफेअर होतं त्यामुळे त्याच्या वादातून तरी हा खून झाला आहे का हे तपासण्यासाठी ते त्या मुलीच्या घरच्यांना देखील विचारतात. पण ते मुलीचे सगळे घरचे सांगतात की आमची कोणाची लग्नाला ना ना नव्हती आणि हे सगळं आमच्या मर्जीनेच लग्न होत होतं. त्यामुळे हा अँगल देखील हे होतो आणि बाद होतो. आणि त्यानंतर त्याने तो कर्ज फेडण्याच्या रागातच ते सगळ्यांचा खून केला असं निष्पन्न होतं. तर आता ही फेब्रुवारी 2025चीच घटना आहे. याची केस अजून सुरूच आहे. त्यानंतर ह्यामध्ये तो जाता जेव्हा मुलगा शुद्धीवर येईल किंवा ती जी महिला जेव्हा शुद्धी होईल तेव्हाच ह्यामध्ये काहीतरी सांगण्यात येईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.